घालते खतऱ्याच्या गाडीला कोण तर बाहेर गाडी लावल्यावर स्क्रॅच मारले.
कामधंदे राहतच राहतात हो, मैत्री वेगळीकडे राहते.
हा, थोडा इथनं पद्धतशीर माल घेतला हो. कसला थुकला भेला कुठला उड्याच्या.
येणार
आपला मित्र आहे पण आपला भाऊ आहे.
येणार सोलापूरला येणार आम्ही पण.
कुठे आहे चाल्या बाय आहे का?
माझी पब्लिक फक्त लवडे लावती.
आता इथनं आम्ही पुढे चाललो हो. सांगू का नको?
दारू प्यायला.
इकडं नाही, इकडं तिकडं.
इकडं तिकडं जायचं नाही आपल्याला.
इकडं नाही, इकडं तिकडं.
अरे इकडं तिकडं ते कुठं काय अशी नाही.
मुंबईला जाऊच म्हणून बसलाय. मग आता भाऊ म्हणला मुंबईला जाऊ तर मुंबईला जाऊ. तर पुण्यातला आपला आहे दुसरा दिवस. आता पद्धतशीर आंघोळ गिंघोळ केला नाही, हातपाय तोंड धुतला. आपले एक मित्र आले पुण्या स्टेशनला सन्या म्हणून. दोन हजार एकवीसला मी त्या भावासोबत काय म्हणते त्याला कामाला होतो आणि त्याच्या रूमवरच राहत होतो. तेव्हा भाऊ एवढा सांभाळा होता आपल्याला, काय विचारू नका. आता चाललो त्याच्यापाशी पुण्या स्टेशनला त्याला घ्यायला. सेम टी शर्ट आहे का?
सेमच सेमच
सेम टी शर्ट घातला, ड्रेसिंग असे केला.
मी फक्त बुटं घालायचे बाकी बाकी काय नाही.
आजा गेले सकाळीच कामावर, फोडण्याचा भातही नाही, मसाला भात करून गेला. मसाला भात पद्धतशीर देत दिला रिपीट. आजा गेले गाडीवर, त्याच्यामुळे आता नाही आपल्याकडे फोर व्हीलर आणि खत्र्याची गाडी आहे खाली म्हणताना आपली गाडी आहे. आणि आम्ही जाणार आता टू व्हीलरवर पुणे स्टेशनला. तोपर्यंत टाटा बाय बाय. पद्धतशीर गाडीवर बसलो, आता चाललो आम्ही पुणे स्टेशनला. आलो पहिला आता इथं पहिला पेट्रोल टाकून, नाही तर खत्र्याची गाडी बंद पडली तर चालू होता होत नाही. घालते खत्र्याच्या गाडीला कोण तर बाहेर गाडी लावल्यावर स्क्रॅच मारले. खत्र्या पेंट करून देऊ तर अवघड आहे जायला. खत्र्या आता गाणं मारताय. पहिल्यापासून होतं ना?
पहिल्यापासून होतं खतरा बाय, पहिल्यापासून होतं आमचं.
आपल्याला काय माहित नाही जायला. त्या चोवीस तास तुझी गाडी बघत बसावा उड्या आम्ही. त्याला विमल होतं, विमल तिथंच ठेवून आला होता. टपरी बघायला आम्ही जायला. विमल
मैं अब भी जी रेला है. कल रात को इधर पुणे को बैठा गाड़ी पे गाड़ी पे आया और इधर आके घूम रहा है.
तर भाऊ इथं काय म्हणते त्याला अजून सतरा अठरा किलोमीटर आहे. तिथं आम्ही थांबलो. विमल आणि सिगरेट पिण्यासाठी.
आणि बाबा बाबांनो एक गोष्ट, जेवढी काळजी माझ्या आयटमला नाही, अध्यक्षाला माझी तेवढी काळजी असते, म्हणून सारखा सारखा फोन करायला आहे.
निघतो पिंपरी. पिंपरीला जाऊन पहिला तर कोण आहे आपलं आपल्या ताईकडे जाणार आहे.
बहीण बहीण
समाधानच्या ताईकडे जाऊन तिथनं भेटून आपला एक मित्र आलाय. पुण्या स्टेशनला येणार होता पण ते कॅन्सल झालं, पिंपरीला येतो म्हणला. त्याला पण पिंपरीलाच बोलवलं. मग तिथनं दोन्ही काम एकसाथ करून.
नाही मी मावा विमल खाल्लो नाही. काय बाबा.
क्लायमेट असला भारी झाला ना, काय विचार नका, एक नंबर क्लायमेट झालाय. एक आता पाऊस लागला, पाऊस.
पावसाच्या
तर दादाचं पेट्रोल संपलं होतं आणि पाय लावला. इथून दादाला लावला पाय. आता चाललो मी चिंचवडला सन्या त्यांच्या ताईकड.
झालं आता पुढे एक किलोमीटरचा रस्ता आहे फक्त.
आता ते सन्या आलंय, ते माझा मित्र आलंय पिंपरीत. आता त्याला पिंपरीत चिंचवड मध्ये बोलून घेतो, नंतर नाही आता तिथे पोचल्यावरच ब्लॉग चालू करू. तर भावांनो आता आम्ही चिंचवड चिंचवडमध्ये पोचलो.
पवन बैल पवन.
सम्याचा भाऊ आणि सम्याचे ताई आले म्हणताना आपले ताई आले तर त्यांना इथनं भेटू. आता ते सन्याला पण इथंच बोलवलो. मग पुढचं काय पुढचं काय नियोजन नाही, काय नाही, काय होईल ते होईल. भाऊ सम्याचा भाऊ आला, सम्याचा मित्र आलेला आहे. अशाच प्रकारे
नमस्कार भाऊ, आम्ही लय मोठे फॅन सांगा भाऊचे.
लय बापरे, आम्ही पण सम्याबाईचे पण. ए नाही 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 रे भाई, नाही.
ब्लॉगर भाऊ तुम्ही वाच का.
चला माझ्या भावाला भेटलो. आता आलो मी आता सम्या त्यांच्या ताईकड. ताईचं नाव लाजाले ताई,
अक्षता कोळी
अक्षदा कोळी ताई लाजाले. अरे नीटच आहे तिथे दिसते बरोबर, नीटच आहे तिथे दिसते बरोबर.
महानगरपालिकाचे नगरसेवक, भावी बचत गटाचे अध्यक्ष, बचत गटाचे अध्यक्ष आहेत.
आणि यांनी कधी आले बघा, सनील बाई तडालिगे.
बस होऊन जाते एक डायलॉग होऊन जाते.
म्हणजे ह्याच्यासोबतच राहतो तो बघा, मी म्हणजे सांगितलं ना चिंचवडमध्ये ह्याच्यासोबत राहतो. Bye bye. माझ्या मोबाईलची चार्जिंग पुन्हा एकदा संपलेली आहे, तीन टक्का चार्जिंग. त्याच्यामुळे मी आता डायरेक्ट मोबाईल घेतलो सम्या भाऊचं. आणि आता चाललो आम्ही चहा प्यायला. चहा घेत पिऊ, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. ते दोन महिने राहिला,
सहा महिने रे.
सहा महिने सण्यासोबत इथं समोरच तिथं रूम आहे, तिथं राहिलो.
हे व्हिडिओ काढायला
आणि मला जमलिंग आहे, मला काय कळत नाही. आता मला सम्या सांगितल्यावर आठवलं मला.
आज जोडपूर
चला चहा पिऊ आपण.
सोलापूरवरून पुण्याला खास भेटायला
ते काय लागलं बे झाडाला?
दोन मी गेलतो तिकडे कुठे डोंगरात. हा ते पाण्याचं ना, हा हा गेलतो मी तेव्हा त्यांनी काय
आलो मी पण त्याला भेटून. आता मस्त जरा एन्जॉय करतो.
कसं
गेटच्या आउटडोअर होता ते.
एन्जॉय करून एकदम मस्त वाटलं याला.
खंबा घेणार आहे भाऊ, खंबा घेणार आहे भाऊ.
खंबा बिंबा काय नाही, दारू बंद केलेलं सध्या.
नाही तो नाही, आम्ही ते. ओके भैया, भेटू. या सोलापूरला आलं तर नक्की
शिकला एवढ्या कामधंदे गिमधंदे कसं फक्त बघ पहिलं शिकतो.
हम्म शिकायचं.
कामधंदे राहतच राहतात हो, मैत्री वेगळी आहे.
हा राईट,
हा
आयुष्याला लागलंय काम.
चालते भैया, ओके.
हा आयुष्य ओके ओके शेट.
हा
सोमवार सोमवारी आला का? हा नक्की ना?
हे नक्की बाय बघ तुला सांगतो.
आता सन्या घ्यायलाय पद्धतशीर, एक खंबा घ्यायलाय सन्या. खंबा गिंबा घेऊ, तिथं लाईट लाईट ले पिऊ म्हणलंय, लाईट लाईट ले पिऊन फ्लॅट म्हणलंय, फ्लॅट बघायचा मला उड्याचा.
पिंपरी चिंचवडमध्ये आलं तर
वाईन शॉप, चलो वाईन शॉप. खंबा
आता पद्धतशीर खंबा घ्यायचा, मी का पित नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. आवडाच्या पिते मी फक्त चकना खातो आणि स्प्राईट पितो.
आणि यांनी त्यांचं नियोजन करू दे, मी ह्यांच्यासोबत आहे.
थोडा इथनं पद्धतशीर माल घेतला हो, दोन बियर हे ना काय रांडाचं नाईन्टी पितो म्हणलं घे, लवड्याला नाईन्टी घेतला हो. आता चालला हो कुठं झाडा झुडपात कुठं घेऊन जाते काय माहिती, झाडा झुडपात जो एक नियोजन फिसकाटलं हिच्या आयला सगळं सगळं आलं की ब्रिज इथंच आहे.
झाडा झुडपात जाऊन.
आणि इथं थांबल्यावर लपूट लवड्याचं इथं थांबल्या ह्यांना पाठवलं तिकडं. आता ह्याला उड्याला काय म्हणते त्याला आजाला माल घ्यायला चालला अजून. आता आम्ही वाईन शॉपला कसला थुकला भेला कुठला उड्याच्या.
जय भीम
जय भीम जय भीम. चालतंय, धन्यवाद.
जय भीम भाई.
रील स्टार आहे रे भाऊ.
निवांत आल्यावर कधी एनी टाइम फोन लावतो. हा ए मस्त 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 मस्त.
बाकी कसं वाटलं? मस्त.
बिच्चू आहे पिंपरी चिंचवड.
हा बाय, वाटनगर बोलते.
पिंपरी चिंचवड गुन्हेगारी शेत आहे.
हे सगळे सनीचे भाऊ लोक, मित्र गित्र कोण नसतंय
मित्र आहेत आपले भाऊ, ते गणी भाई आपला मित्र आहे.
सगळे भाऊ लोक. आणि
आपल्या टेकवर बसलो आपण मस्त, भाऊचा एन्जॉय केला, भाऊ चालला आता आपला भेटून.
असलं भावांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
तुमच्यासाठी चटई बिटाई आणली होती आम्ही. हा
हा ना भाई,
बसण्यासाठी चटई गिटई सगळी सोय केली ती भावाने.
मग
भावांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद बोलतो.
येणार ना आपला मित्र आहे, पण आपला भाऊ आहे.
सोलापूर
येणार सोलापूरला येणार आम्ही पण, येणार ना हाताने. आपलं सोलापूर आहे, तो आपला आहे ते पण आपलंच आहे भाई.
बिंदास ते पिंपरीत काय तुला अडचण बिडचण येणार नाही, बिंदास कॉल लाव, आपण हाय तुझ्या पाठी. तू आला, मला एवढं चांगलं वाटतं की तू आला, भेटलो भेटलो तुला, जरा बरं वाटलं मनापासून.
तेरा यार हूं मैं.
वाईनशॉप वाईनशॉप दिसला, वाईनशॉप वाईनशॉप दिसलाय, वाईनशॉप दिसलाय.
ए मी बघितलं, मी बघितलं.
आता आता किती
गाणं लोक खास
लावा लावा बॉस, हो नको तसले हलके गाणे.
पंचवीस किलोमीटर आम्ही लांब आलो. एक फक्त इथनं फक्त किती किलोमीटर आहे भाई?
फक्त तीन किलोमीटर आहे.
फक्त तीन किलोमीटरवर आपला भाऊ आहे. आपल्या भावाला भेटून त्याआधी वाईन शॉप लागलाय. पद्धतशीर एक बिअर घेतलो, एक हाफ आहे पण स्नॅप ग्लास गिस घेतले त्याने. ग्लास गिस आपल्याला लागत नाही, हॉट घेतले तर आपण बिअर आपल्या लवड्याचा टोपण तर उघड राहण्याच्या.
कोथरूड स्टेशन नाही बघा.
दोन त्यांचे भाऊ लोक त्यांनी आले, त्यांची वाट बघत आम्ही थांबलो. त्यांनी आले की डायरेक्ट आपण आपल्या भाऊपाशी जायचं आहे. भाऊपाशी जाऊन डायरेक्ट धिंगा मस्ती, भाऊला भेटून प्रेम देऊन प्रेम घेऊन आपण निघायचं आपल्या रूम कर. कुठे आहे चालेल बाय आहे का? तर भाऊ लोक आलेत आपले, आता भाऊ लोकांसोबत जातो. ए भाऊ ना, आम्ही चाललो गाडीवर, अरे त्यांनी आलेत मागून. डायरेक्ट जो आपण आपल्या सायल्या बायकडे. प्रॉब्लेम आहे ना पुण्यात सिग्नलचं, काय विचार नका हिच्या आईला. इथपर्यंत इथपर्यंत हिच्या आईला एक पंचवीस तीस तर सिग्नल लागले असतील. सोलापूर परवडते म्हणलं आम्हाला.
सोलापूर मध्ये काय विषयच नाही भाऊ ट्रॅफिक.
नाही पुणे, इथे पुणे यहाँ ऐसे ही होता है.
पुणे ये.
जवळच आहे ना, चला जवळच आहे म्हणून त्याच्यामुळे आम्ही चालतच जाऊ.
एवढं दाखवू नको, पॅन्ट वर घ्यायलो.
अरे बापरे. चालेल बाई, दोन गोष्ट
माझी पब्लिक फक्त
लवडे लावती.
आता इथनं आम्ही पुढे चाललो, सांगू का नको?
दारू प्यायला, दारू प्यायला
दहा रुपयाला. चला तुम्ही पण या.
तुम्ही बी या, यायलाच लागतंय.
तर भावांनो आता रात्र झाले, सायलाबाईला भेटला हो. एखाद्याच्या ट्रोलिंगवर रोस्टिंगवरनं त्याचा आहे ना पूर्ण आयुष्य आपण ठरवू शकत नाही. माणसाला समोरासमोर भेटला ना तेव्हा कळतंय की माणूस कसा आहे कसा नाही.
बरं जाऊ दे. इथंच आम्ही बोलून आमचे दोन शब्द संपवले.
दोन शब्द संपवतो भैयाचं.
तर आता लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
प्रेम द्या, प्रेम घ्या, बस. Okay, take care.
चला, bye bye, love you.
पुढे भेटू आपण.
हा भाऊ, चालते चालते, निवांत जावा. अरे मला फोन करा.
गाडीत झोपला बाबा ना, काय सांगू तुम्हाला.
तेच बोल.
साहिल भाईला भेटलो, माल बिल पिलो, आता झोपला इथं जरा जास्त झाले सगळ्याला,
हम्म
सगळे फकाटे झोपून लागलो. आता उठून जाणार डायरेक्ट.
रात्रीचा प्रवास नको,
रात्रीचं उगं कसं रिक्षा नको ना गाडी चालवायला, त्याच्यामुळं
रिस्क नाही बे, रिस्क रिस्क
त्याच्यामुळे इकडं तिकडं करायचं नाही आपल्याला. कसं माहिती आहे का, इकडं जाऊन तिकडं जाऊन काही विषय करायचा नाही आपल्याला, इथंच झोपायचं आहे.
इकडं नाही, इकडं तिकडं
इकडं तिकडं जायचं नाही आपल्याला.
इकडं नाही, इकडं तिकडं.
अरे इकडं तिकडं ते कुठं काय अशी नाही. गाड्याची चाव्या पण माझ्या हातात आहेत, काय सांगू तुम्हाला.
रातभर फुल जंगी मालगिल पिलाव. आता आद्याच्या गाडीतलं एसी किसी फुल चालू होतं.
ढकलो का? अरे काय अडवलं तर तू?
पद्धतशीर आता रूमवर आलो, आता थोडं झोपतो. समय म्हणाले मुंबईला जायचं, हा मुंबईला काय जायचं होतंय का नाही काय माहित नाही, मला तर नको वाटलंय. कुठं जायचं आहे?
मुंबई.
हा
मुंबई, मुंबई को जाने का है, मुंबई को.
काय कशाला कोणाकडे?
कोण आहे?
मुंबईत काय
असंच फिरायला गाणं असते.
आई शपथ, अंगळी पुन्हा तो ए भाई झोप मग, थोडं झोप, झोपून जाऊ.
तर एवढं एवढ्या गाडीवर झोपलो की झोपत.
अबे गाडी घे तो आता जायचं, निघायचं आताच.
मग
बॅग घे का अवघड तो हे.
बॅग राहू दे इथं, जाऊन आलं गाडी.
माझ्याला लावू की फोन. आजा आजाला तिथे सोडून आला मी गाडीला. आज आजाचं मोबाईल स्विच ऑफ झालंय, बॅटरी काय बॅटरी काय तर बॅटरीचं हे झालंय. आणि आजाला आम्ही तिथे सोडून आलो. आता आजा आमच्या नावाने बोंबला मारत असेल, आजाचं मोबाईल स्विच ऑफ आहे, सगळं स्विच ऑफ आहे.
पण काय विषय नाही, त्यांनी ड्रायव्हरला त्यांना अनुभव असते करतो, काय गाडी बंद पडली काय करायचं काय नाही, त्यांना अनुभव असते सगळं, काय विषय नाही. आजाचं भेटलंय काय गल्ला, आपण कॅश किती निघते बघू.
अर्धा
शेट्टी निघे नाही ज्या आईला समय काढायला आता.
गेलो. फक्त कुणाचे गल्ले गिल्ले पडत असले ना फोन करा, कॉन्टॅक्ट नंबर.
घर
घर गिर कुलूप बिलूप असले, डब्बे गिब्बे पडायचे असले ना, फक्त कॉन्टॅक्ट करा. मला व्हिडिओ बघून आजा चढतंय.
लवकर लवकर आजा यायचं. निघलं निघलं बाई.
आजा म्हणताय तू तीनशे चारशे रुपये तूच घेतला.
<laughs> हम्म हम्म
शर्ट चिल्लर आहेत.
नाही तेवढं काढ नको, दादाचे गिन्ने मोठे मोठे काढ, बारके बारके ठेवून टाक. दहा पाच हे धर, मोठे मोठे ठेव, बारके बारके ठेवून टाक त्याच्यात वापस.
तीस रुपये आई,
हे बघ रे रांडाच्या आजा किती आहेत?
तीस आणि दहाची एक फाटकी नोट आहे.
तेच बघू.
हे थांब रे, अजून एक दहाची गिन्नी.
हा चिपकून ठेवलं रांडाचं बघ. हम्म झालं, चला आजूबाई thank you.
चाळीस रुपये निघाले तर
हो हे बाकीच ठेवला ना बाई जायला, उगं काय तर म्हणशील तू अजून रांडाच्या. हम्म
हे माझ्या खिशात नाही हो का इकडं.
हो एवढे बाईचे पैसे किती आहेत? चाळीस रुपये आजूबाई, चाळीस रुपये आजूबाईच्या ह्याच्यातले आपण घेतलेले आहे. सांगायचं विसरलो, रूमवर आले आपले सागर बॉस आणि आल्या आल्या काम लागलेलं आहे पोहे करायचं.
बसत नाही यार भाऊ, बसतंय भाऊ सागर भाऊ, एक किलो किलो काल काय बोलत.
पद्धतशीर पोहे घे देतो रिबीट आणि जातो मुंबईला. तर भावना फ्रेश घेत झाला हो. समय समय काय ऐकीच नाही जायला, झोपून जाऊ झोपून जाऊ म्हणालो समयाला, समय पण ऐकी नाही. मुंबईला जाऊच म्हणून बसलाय. मग आता भाऊ म्हणला मुंबईला जाऊ तर मुंबईला जाऊ. सागर भाऊ काय म्हणता तुम्ही?
Okay,
Happy happy journey.
happy journey, best of luck.
Thank you. आहे ना झोप दुनिया डोळ्यात झोप आहे काय यायला याने ऐके नाही. चलो कशाला मुंबईला काय काम पाहिजे?
माझं समजने वालों को इशारा काफी गाणं गाण्याला माहिती आहे ना.
डायरेक्ट भेटू आता हायवेला भेटू. बाहेर सारखं सारखं मोबाईल काढून व्हिडिओ काढणं ते आपल्याला जमीन आहे जायला. एक स्टॉप घेतो, एक स्टॉपलाच भेटू डायरेक्ट. एक नंबर. चला कुठं चाललो तुम्ही?
मी चाललो बघ जरा हडपसरला मित्रा.
हडपसरला.
हा भेटू.
भाऊ त्यांनी चालले त्यांच्या त्यांच्या कामाला, आम्ही चाललो आपल्या कामाला. चला सागर भाऊ भेटू.